नमस्कार सर्वांना, शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक छान अशी गंमत दाखवणार आहे. आज आम्ही झाडाला आमच्या मऊ लागलं होतं, ते मऊ काढून आणलेलं आहे आणि हा त्यातून निघालेला मध आहे. मध किती छान आहे बघा. आणि मध शरीराला आरोग्यासाठी खूप चांगला आणि फायदेशीर असतो. मध खाल्ल्याचे अनेक फायदे आहेत, पण गावाकडं शक्यतो गावाकडं का नाही झाडाला असं मऊ भरपूर प्रमाणात असते. हे बघा, आपण जे मध खाल्लंय ते जी त्याची पोळी राहिलेली आहे त्या पोळीचं हे असं मेण बनतं. आपण जुन्या बायका कुंकू मेणावर लावायच्या ना, हे कडवलं का नाही ह्याचं मेण तयार होतंय. आणि मेण तयार झालं की आपण ते कुंकवाच्या अगोदर मेण लावतो आणि त्याच्यावर कुंकू लावतो. आणि ह्याचा मध बघा किती छान दिसतोय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.